निवडणुकीत अजितदादांचा व्हीप शरद पवार गटाला लागू नाही, सुप्रीम कोर्टाचे आदेश. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला दिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव पुढील आदेशापर्यंत वापरण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी दिली. 20 फेब्रुवारी होणाऱ्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या विशेष आणि 26 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या नियमित अधिवेशनात शरद पवार गटाचे स्वतंत्र अस्तित्व कायम राहणार आहे. दोन्ही अधिवेशनासह 27 फेब्रुवारीला होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत शरद पवार समर्थक आमदार खासदारांना अजितदादा गटाचा व्हीप लागू होणार नाही. 7 फेब्रुवारी निवडणूक आयोगाने अजित गटाला खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याची मान्यता दिली, घड्याळ चिन्हही दिले. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनीही आमदार अपात्रता प्रकरणात अजित पवार तसेच शरद पवार गटाचे सर्व आमदार पात्र ठरवले. त्याविरुद्ध शरद पवार गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. शरद पवार गटाने चिन्हासाठी निवडणूक आयोगाकडे 8 दिवसात अर्ज करावा आणि आयोगाने त्यावर तत्काळ निर्णय घ्यावा, असेही कोर्टाने बजावले आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.